पोलिसांच्या खबरी असल्याच्या संशयावरून आणि पोलिसांना तरबेजचे घर दाखवल्याच्या रागातून तिघा जणांनी तरुणावर कोयत्यानं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याला वाचवण्यासाठी आलेल्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून टोळक्यानं दहशत पसरवली. याबाबत मोहम्मद शेख यांनी कोंढवा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अरबाज उर्फ लॅब आणि त्याच्या दोन साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना मिठानगरमधील एका सोसायटीच्या गेटसमोर 26 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद शेख हे एका सोसायटीच्या गेटसमोर उभे असताना आरोपी तेथे आले. अरबाज हा फिर्यादीला म्हणाले की तरबेजचं घर पोलिसांना का दाखवलं असं म्हणून तो शिवीगाळ करू लागला. त्यांना कोयत्याने फिर्यादींच्या डोक्यात वार करून जखमी केले. त्यांना दोन साथीदारांनीही फिर्यादीवर वार केले. फिर्यादीला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तो जोरजोरात आरडाओरड करू लागल्यावर रस्त्यावरील लोक मदतीला आले. तेव्हा अरबाज यानं हातातील कोयता हवेत फिरवून दहशत पसरवून ते निघून गेले. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर तपास करतायत.